काय करते मम्मी?
चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक करते आज वांग्या बटाट्याची भाजी मिक्स करते. त्यासाठी मसाला भाजून घेते. हा वांगे कापून घेते ना. आज वांग्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवते. मसाला भाजला, हा मसाला काढून घेते आता वाटायला. आणि फोडणी देऊन वांग परतायला टाकते. जिरे टाकते थोडे. जिरे टाकून वांग बटाटा असं परतून घेते. थोडस मीठ टाकून झाकून ठेवते याला आता. आणि मसाला वाटून घेते. लसूण आपला गावरान लसूण आहे गावाकडचा आणलेला. लसूण लय महाग झालाय आता परत. काल काल सांगितलं तीनशे रुपये किलो मग. गेल्या वर्षी तर लयच महाग झालता. आता अजून लसणाचे भाव वाढतील वाटते. वांगे परतले, बटाटे राहिले, परत झाकून ठेवते. असं तळून घेतलं का भाजी चांगली लागते. आणि कच्चच ते याच्यात गार पाण्यात टाकून केलं तर मग नाही चांगलं लागत. मसाला गार व्हायला वाटून आणायचा आहे. हे बघा आता वांग बटाटे असं तळून घेतलं, याला काढून घेते आणि मग भाजीला फोडणी देणार आहे मी आता.
त्याला तेल गरम झालेलं आहे, लसूण टाकते, जिरे टाकते, थोडस तेल टाकते उलीस घालून. हे बघा मसाला वाटून घेतलाय. हा बहिणीनं तुमच्याकडे पाऊस पडलाय का? आमच्याकडे लय पाऊस पडलाय, दोन तीन दिवस झाला सारखं पाऊस चालू आहे. जनावरांना चारा बिरा पण खूप उगलाय आज. म्हणजे म्हणजे पंधरा वीस दिवस झाला ना पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, तर म्हणजे चारा म्हणजे असा इतका आला आता खाण्याला लायक आला त्यांना. कोथिंबीर टाकते, मसाले टाकून घेते आता. लाल तिखट टाकते, गरम मसाला टाकते, हळद टाकते, वाटण टाकून घेते. काय पाहिजे तुम्हाला?
चालू केलं ते गिरणीत
मसाला परतलाय, हे वांगे आणि बटाटे टाकून घेते आता. थोडा रसा करायचा तर पाणी टाकते थोडं. भात बनवलाय ना तर भातासोबत खायला मग रसा होईल.
नाही पुढे
काय हो
काय
किती बघा.
झाकण करून टाकू का?
हा टाका, तेच लय मोठं झालंय त्याच्यामध्ये.
बटन बंद कराय नाही, बंद नाही केलं चालेल. ठसका उठलाय.
भाजी करायची म्हणल्यावर ठसका उठवणारच.
काय असं रस्सा करायला.
मस्त झालंय. आणि आमच्या ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरी असतात ना, तर मग त्याला पातळच भाजी जास्त लागत. चपाती केलं का मग चपातीला रस्सा नाही लागत जास्त.
हे बघा, मला कारल्याची भाजी लई आवडती. त्या दिवशी पण केलती ना, आज पण मी यांना कारले आणायला सांगितलेत. तर आता मी कारले बारीक चकल्या कापून घेणार आहे तळायसाठी. तळून भाजी केली का मग कडू नाही लागत. नाहीतरी बी लिंबू चिंच टाकून केली का चांगला मसाला ते टाकून तरी पण कडू नाही लागत. पण मला अशी तळूनच आवडते. तळून काढली का मग पोरं पण खाते.
काय टाइम लागला.
बघा भाजी शिजली, आता भाजी उतरून घेते आणि कारले तळून घेते.
परत बघती.
कारल्यातल्या अशा बिया काढून घ्यायच्या सगळ्या. तेल टाकून घेते. आता हे कारला टाकून घेते. झालं का गरम? तर दुधाचा बरफ झालाय, थोडं फ्रीज कमी करायचं. कारले टाकून घेते आता. मालकाला कॉफी बनवून देते, दूध टाकवतो एक साईडला. तुला प्यायची का? हा
नंतर बघीन नंतर.
बघ दुधाचा सगळा बरफ झालाय.
म्हणजे थंडी वाढली तर फ्रीजचं टेम्परेचर पण वाढलं.
घेत मला प्रत्येक भांड जाळीतून काढावं लागत. हे बघा हिरव्या मिरच्या टाकून घेते जराशी त्याच्यात तळून.
मस्त लांब लांब मिरच्या आणल्या पप्पांनी.
मस्त कवळ्या आता, तिखट पण नाहीत लागत तळील्या तरी पण.
तुलाच नाही लागत बाबा, मला तर लय तिखट लागत होती का.
याच्यातच तिखट मग मिरची म्हणल्या ओली तिली तर तिखट असतीच आहे ना का, तुला काय गोड लागन? चांगल्या लागत आहेत मिरच्या तळलेल्या पण. मिरची लई लांब लांब आहे, कोणती मिरची काय माहिती, कवळी आहे.
बघा आता मिरच्या कापून घेतलेल्या आहेत का याच्यात तळल्यावर टाकू का नाही तर आता टाकल्या मग करपून नाही जास्त तळतं मी थोडं कारलं तळून झालं का मग टाकते त्याच्यामध्ये.
नरम होतील त्या उलट. तर साखर नाही टाकायची.
दुधात कशाला तळ्यात कॉफी घेतली थोडीशी, अर्धा चमच साखर टाकते, त्यांना जास्त नाही लागत, थोडी कमीच करते अजून. आणि दूध गरम झालेलं ते टाकून देते थोडं. सर्दीच जाय नाही त्यांची. आणि काही असं गरम खाल्लं का पोटात आग पडल्यावानी होतंय आणि डोकं तेन जाम झाले. खाशीची पण एक बाटली संपली तरी हे रा खोकला राहिना. तर इकडून दवा गोळी घेतली, पाऊस आला की दुकानावर भिजत जावं लागत आहे, परत जास्त होतंय.
रेनकोट घालतात पण तरी अंग भिजतच ना.
बघा कारले तळलेत आता मस्त, थोडे अजून कडक बनते त्याला. आता मिरच्या टाकून घेते वरून, यात हे पण तळून निघतात त्याच्यामध्ये. कारले तळून झाले, आता तेल ओतून काढते आणि मग त्याच्यात मीठ ते टाकते. खाली तेला मिठातच बनवायचेत मला कारले. आता यात थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि थोडी हळद टाकते आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेते आणि खाली वर करते. असं झाले आपले कारले रेडी खायला. बघा असं कारलं केलं का थोडं पण कडू नाही लागत आणि चांगलं लागत खायला पण. चला आता उतरून घेते आणि भाकरी टाकी दे. लोखंडाची कढई आहे ना, त्याच्यामुळे त्यातून काढून ठेवावं लागत लगेच, नाही तर काळं पडत.
बघा भाकरी करून झाल्यात आता. मालकची आंघोळ बिंघोळ चालू आहे, जेवण करून घेणार आहेत मग गरम. बघा भाकरी झाल्या आता. पहिल्या कसं पाऊस नव्हता तर थोडंफार मी चुलीवर त्याच्यावर करायचे ना. आता काय चूल पेटायला बाहेर साधनच नाहीये, आता मी सगळं गॅसवरच करते. पावसाने बाहेर लय गिजगीज व्हायला लागली, मग त्याच्यामुळे म्हणलं नकोच आता चुलीचा राडा आपला घरातच करीत जाऊ. तर आता मालक आंघोळ बिंघोळ करते तर ते जरा तयार होऊन आले का मग जेवण करून घेऊ.
दोन तीन
आज गरम गरम जेवण मस्त. तुला भाजीचा रस्सा देऊन दिसता, वांग बिंग बटाट
थांब, मला ती भाकर चुरायची, मग तिला रस्ता दे.
किती अर्धी खायची?
तुला जमत नाही खायचं बाई खायला?
हा दर तुला खायचं खा घ्या.
दोन चांगले घरी नाही.
मी कशाला तुम्ही काल हालिले म्हणले मग कशाला हालू? मी खाली खाय पुरता घेतलं काढून. दीदीला पाहिजे, दादाला पाहिजे लागलं.
लय वाटतं पण करू काय काय पिक्चर काय
नका खाऊ. आता तुम्हाला दवाखान्याचा म्हणते ते पायाला आम्हाला सांगून काही कमी होणार नाही तुमचं.
नाही किती टाकतं
नुसती आग होती काय होतंय दवाखान्यात जा म्हणलं तर ते नाही. वांग देऊ का?
जास्त नको.
वांग तळल्यामुळे सगळं जावं. बस का? बस. काय होतंय?
करू लागतं.
एवढं कडू बी नाही. करटुले कारले आणायचे, करटुले कारले आणले का मग ते जास्त कडू नाही लागत. पण कडू खाणं गरजेचं आहे थोडं फार का व्हायना. तुम्हाला असं वाटतं कारल्याची भाजी गोडच लागली पाहिजे. आता शेवटी कारलं आहे ते उली तिले कडू लागतच असतंय. उसळ तुम्हाला तर उसळ बी कडू नाही लागत.
बोट चिडलं का?
चपात्या खाण्याला टाकल्या, भात खायला टाकल्या.
इथे एक कुडू कुत्रा दिला, नुसतं कुत्रा त्याने खाल्ली ना, बस टाकून दिली.
ते माणसं समोर नाही खात, नंतर खातो तो.
एवढी मोठी त्यांना बघायला टाकला, तो खाल्ला, चपाती खाल्ली त्यांनी बघताना. नाण्याची बॉडी लय आवडते. आवडते.
बस होईल का गं?
हम्म.
दोन.